युवा बौद्ध धम्म परिषद यांच्या वतीने कराडजवळील आगाशिव बौद्ध लेणी येथे वर्षावास आरंभ आणि कल्याण मैत्री पौर्णिमा सोहळा साजरा करण्यात आला. कोल्हापूर, सांगली आणि कर्नाटक सीमा भागातील चारशेहून अधिक बौद्ध अनुयायी या सोहळ्यात सहभागी झाले होते. बौद्ध धम्म जाणून घ्यायचा असेल तर लेण्यांचा अभ्यास करावा लागेल, कारण या लेण्या म्हणजेच बौद्ध धम्माचा आरसा आहेत, असे प्रतिपादन लेणी अभ्यासक मकरंद लंकेश्वर यांनी केले. प्राध्यापक किरण भोसले, सतीश भारतवासी, संतोष भोसले, प्रभाकर कांबळे, अमित मेधावी, विजय कुशान, कैलास कांबळे, स्वप्नील जाधव आदींनी उपासकांना मार्गदर्शन केले. यावेळी धम्मप्रबोधिनी फाउंडेशन नेज, वर्षावास धम्मपरिषद कोल्हापूर, सुत्त क्लास मिणचे, बुद्ध धम्म संघ आणि सामाजिक परिवर्तनवादी विचारमंच कोडोली आदी संघटनांचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.